नमस्कार मित्रांनो, laingik samsya म्हटलं जसं Erectile dysfunction किंवा Shigrapatan किंवा इतर अजून काही समस्या असतील किंवा हस्तमैथुनामुळे नस कमजोरी आली असेल तर सगळ्यात अगोदर तुम्ही आयुर्वेदिक औषधीकडं तुमचा कल असतो. तर आयुर्वेदिक औषधी खूप चांगली असतात, पण आयुर्वेदिक औषधी घेऊन पण तुम्हाला रिझल्ट का बरं येत नाही की त्याचं मेन कारण जे असतं की तुम्ही वेळेवर घेताय का नाही घेत आहेत आणि कशाबरोबर घेत आहात आणि कन्सिस्टंटली घेत आहेत का, या तीन गोष्टीवर आपलं आयुर्वेदिक औषधांचे जे परिणाम असतात ते आपल्याला आपल्या शरीरावर दिसून येतात. तर केव्हा केव्हा तुम्ही रेग्युलर आयुर्वेदिक औषधी घेऊन पण जर परिणाम दिसून येत नसतील तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की लैंगिक समस्यांसाठी आयुर्वेदिक औषधी घेऊन जर तुम्हाला रिझल्ट येत नसतील तर त्यासाठी जबाबदार तुम्हीच असता. त्याला दोन ते तीन कारणं तुम्हाला सांगतो. एक, की तुम्ही जे आयुर्वेदिक औषधी घेता ते खरोखर चांगल्या कंपनीने बनवलेली आहे का, एक. दुसरं म्हणजे आयुर्वेदिक औषधी हे तुम्ही खरोखर आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घेत आहेत का, दोन. आयुर्वेदिक औषधी तुम्ही स्वतःच्या मनाने घेत आहात का, तीन. फक्त ऑनलाईन औषधी मागून तुम्ही कंझ्युम करताय का, चार. पाचवी गोष्ट, जर आयुर्वेदिक औषधांचे जे डोजेस असतात ते डोजेस तुम्ही प्रॉपरली घेता आहे का, त्याच्यानंतर जे आयुर्वेदिक औषधामध्ये जे कंटेंट पाहिजे ते कंटेंट त्याच्यामध्ये प्रॉपर आहे का, आणि लास्ट तुम्ही औषधी जी आयुर्वेदिक घेता आहे तुम्ही कशाबरोबर घेता आहे ते पण प्रॉपरली घेता आहेत का नाही.